नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक आलेली फक्त नऊ क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल.